नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत. सहा तालुक्यातील सोळा मंडळात दुष्काळ घोषित, पीक कर्ज पुनर्गठन वसुलीला स्थगिती. सदतीस हजार हेक्टर पिकांचे नुकसान, अवकाळीचा फटका, तब्बल सत्याऐंशी कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांचे नुकसान, मदतीसाठी लवकरच मागणी. आता बस झालं, पुरे झाले आचारसंहितेच्या बाता, शेतकऱ्यांकडेही जरा लक्ष द्या, शेतकऱ्यांनी सरकारला फटकारले. एकोणतीस कोटींची पीक कर्ज विमा रक्कम बँक खात्यात जमा, कन्नडमधील सेहेचाळीस हजार शेतकऱ्यांना मिळाला लाभ. सिझेरियन झालेल्या महिलांना दीड हजार रुपये मिळाले का? सुरक्षित प्रसूती, माता बालमृत्यू रोखण्यासाठी केंद्राची योजना. दुष्काळातही बाजार समितीची उलाढाल दोनशे सदुसष्ट कोटींवर, चाळीसगावमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत चव्वेचाळीस लाखांनी उत्पन्न वाढले. विहिरी आटल्या, केळी बागा सुकल्या, शेतकरी चिंतेत. कसगाव परिसरात पाणी टंचाईचे भीषण संकट उठले बागायतीच्या मुळावर. गतवर्षी दोन वाणांनी केला शेतकऱ्यांचा घात. अकोला विद्यापीठाचे विकसित केलेले बियाणे फुले किमया आणि फुले संगम वाणावर होते रोगराई. पीक कर्ज वितरणाचा ढिम्म कारभार, उमरेड तालुक्यातील एक हजार दोनशे तीन शेतकऱ्यांना अठरा कोटींचे वितरण. बीटी बियाण्यांची वाढीव दराने विक्री, तक्रारी नसल्याने कारवाई नाही, कृषी सहाय्यकांच्या उपस्थितीतच मिळणार दोन पाकिटे. पीक विमा कंपनीचा गाडा अडला पंचवीस टक्क्यांवर, पेरणीची वेळ आली तरी पंच्याहत्तर टक्क्यांची प्रतीक्षाच. एक लाख सतरा हजार मुलांना मिळणार मोफत दोन गणवेश, समग्र शिक्षा कार्यक्रमांतर्गत योजना, छप्पन्न हजार मुलींना मिळणार ड्रेस. प्रसूतीनंतरही ती मातृत्व वंदन योजनेपासून वंचित, पोर्टल बंद. प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना अडकली पोर्टलच्या कचाट्यात. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.